नमस्कार मित्रांनो, दोन हजार एकोणीस सालची गोष्ट आहे. तेव्हा यूट्यूब चॅनलही नवीनच सुरू झाला होता आणि म्हणजे यूट्यूब चॅनल माझा दोन हजार सात सालापासून मी व्हिडिओ टाकतोय, पण एक एम एच फोर्टी एट या नावाने नवीनच सुरू केलं होतं, व्हिडिओ करणं सुरू केलं होतं. आणि तेव्हा म्हणजे सगळ्या पहिले व्हिडिओ जे काही केले त्याच्यामध्ये हा व्हिडिओ मला अजूनही आठवतोय, कारण त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला होता. उद्धव ठाकरेंनी जेव्हा गद्दारी केली, भाजपाशी काडीमोड घेतला आणि शरद पवार आणि सोनिया गांधींच्या समोर कुर्नीसात करून महाविकास आघाडी करायची सुरुवात केली, तेव्हा मी व्हिडिओ केला होता की उद्धवजी हा महाराष्ट्र आहे, बिहार नाही आहे. कारण तेव्हा सगळ्यांसमोर नितीश कुमार यांचं उदाहरण होतं. नितीश कुमार यांनी अर्थात ते तर किती वेळा केलं त्याचा ट्रॅक ठेवणं अवघड झालं आहे, पण नितीश कुमार यांनी वेळोवेळी भाजपाची साथ सोडली, कधी आर जे डी बरोबर, कधी स्वतंत्रपणे निवडणुका लढल्या, निवडणुकां सत्ताही मिळाली. सत्ता मिळाल्यानंतर पुन्हा वर्ष दोन वर्षात नितीश कुमार भाजपाच्या सोबत आले आणि भाजपानेही त्यांना सोबत घेतलं. नुसतं सोबत घेतलं नाही तर त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं. गेल्या दोन निवडणुका जनता दल युनायटेड जे डी यूला भाजपापेक्षा कमी जागा मिळालेल्या आहेत आणि तरी देखील नितीश कुमार यांना मुख्यमंत्रीपद दिलं जात आहे. आणि त्यामुळे अशी चर्चा आहे. अर्थात बरेचदा मराठी चॅनल जी चर्चा करतात ती सगळी बारामतीहून किंवा मातोश्रीहून आलेल्या अजेंडा चालवायसाठी चर्चा केलेली असते आणि त्यामुळे ती काही अगदी पूर्णतः खरी आहे असं माझं मुळीच म्हणणं नाही आहे. परंतु जरी चर्चा सुरू असली की एकनाथ शिंदे आणि त्यांचे सहकारी नाराज आहेत, त्याच्यासाठीच कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार टाकण्यात आला. भाजप आपल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पक्षप्रवेश देतोय याचा राग होता. भाजपाचं म्हणणं आहे, सुरुवात तुम्हीच केलेली होती उल्हासनगरमध्ये, तुम्ही भाजपाचे माजी नगरसेवक शिवसेनेत घेतले आणि तुम्ही घेतलं तर चालतं, मग आम्ही घेतलं तर का चालत नाही, तुम्ही पाच घ्याल तर आम्ही पंचवीस घेऊ, हे भाजपाचं उत्तर आहे. पण पुन्हा राहून राहून ती चर्चा पुन्हा नितीश कुमारांच्याच प्रश्नाकडे येते की नितीश कुमार यांच्या जागा असून कमी असून त्यांना मुख्यमंत्रीपद दिलं गेलं होतं, दिलं जात आहे, पण शिवसेनेच्या जागा चांगल्या असूनही तो न्याय शिवसेनेला लावला जात नाहीये. शिवसेनेच्या अनेक नेत्यांना असं वाटतं की दोन हजार चोवीस साली जी सत्ता आली ती सत्ता एकनाथ शिंदेंच्या प्रतिमेमुळे आली. एक लोकांच्या मदतीला धावून जाणारा सर्वसामान्य कार्यकर्ता वगैरे जी प्रतिमा तयार करण्यात आली होती त्याच्यामुळे आली. आणि लाडकी बहीण योजना शेवटी ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे एकनाथ शिंदेंची लाडकी बहीण योजना.
आणि त्यामुळे सत्ता आमच्या मिळाली मिळाली असता आम्हाला किमान वर्षभर मुख्यमंत्री करणं अपेक्षित होतं, पण भाजपाने तसं न करता भाजपाने स्वतःकडे सत्ता घेतली आणि आता त्यांची तक्रार आहे भाजपा आता स्वतःकडे सत्ता घेतल्यानंतर भाजपा अधिक आक्रमकपणे वागत आहे आणि त्याच्यामुळे हे सगळं नाराजी नाट्य, कॅबिनेट मीटिंगवर बहिष्कार, आपली नाराजी व्यक्त करणं. आज एकनाथ शिंदे दिल्लीला गेलेले आहेत, त्यांनी अमित शहांची भेट घेतलेली आहे. अर्थात अधिकृत कारण सांगितलं जाईल की महाराष्ट्राच्या विकासासंबंधित काहीतरी प्रश्न आहेत, त्याच्यावर चर्चा करण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती आघाडीचा फॉर्म्युला ठरवण्यासाठी त्यांनी अमित शहांची भेट घेतली. पण चर्चा याची आहे की कुठेतरी शिंदेंच्या मनात अशी भावना निर्माण झाली की आपल्याला डावललं जातंय आणि जी गोष्ट उद्धव ठाकरेंच्या बाबतीत झाली तीच गोष्ट आपल्या बाबतीत पुढच्या सहा महिन्यात वर्षभरात होऊ शकेल आणि त्यामुळे जर काहीतरी करायचं असेल तर ते आत्ताच केलं पाहिजे. आणि काहीतरी करायचं असेल म्हणजे पहिले अमित शहांकडे रदबदली करून महाराष्ट्रातल्या राजकारणात आपल्याला अधिक जास्त से, अधिक जास्त वावर मिळाला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा आहे. कोणाची काय अपेक्षा आहे याच्यामध्ये मी जाणार नाही, पण इथे पुन्हा तोच मुद्दा आहे की जी गोष्ट नितीश कुमारांच्या बाबतीत होऊ शकते ती उद्धव ठाकरेंच्या बाबतीत तर होऊच शकत नाही, कारण ते घरबशी मुख्यमंत्री होते, बाहेर न पडतात सगळं घरात बसूनच फेसबुकला आहे आणि त्यामुळे त्यांच्याकडे स्वतःचा मतदारसंघ, स्वतःचा मतदार, स्वतःचा समाज वगैरे असं काही असण्याची अपेक्षाच नव्हती. पण एकनाथ शिंदेंसाठीही हीच गोष्ट लागू पडते. महाराष्ट्र हा काही बिहार नाही आहे. बिहारमधलं राजकारण गेल्या तीस वर्षात इतकं जातीयवादी झालेलं आहे की वेगवेगळ्या जातीचे लोक जातीवर मतदान करतात, कोणत्या जातीला पाडायचं, कोणत्या जातीला निवडून आणायचं या दृष्टीने मतदान करतात आणि एक गठ्ठा मतदान त्या बाबतीत होतं. आणि इथे नितीश कुमारचा ॲडव्हान्टेज आहे की नितीशकडे वोट बँक आहे. नितीश कुमार कुर्मी समाजातनं येत असले आणि जेमतेम तीन टक्के लोकसंख्या या समाजाची असली तरी नितीश कुमार यांनी अतिपिछडा, महादलित हे दोन वर्ग बिहारमध्ये तयार केलेले आहेत. म्हणजे ओबीसीमधला जो मोठा वर्ग आहे, आणि हे खरं आहे, ओबीसीमध्ये तीनशे चारशे उपजाती किंवा जाती असतात, त्यातल्या आरक्षणाचे जवळपास सगळे फायदे हे तीन चार मोठ्या जातीतले लोक ओबीसीत घेतात. महाराष्ट्रात माळी, धनगर, वंजारी हा त्यातला म्हणजे एक माधव म्हणतात, हा फॅक्टर मोठा आहे. पण बाकीच्या ज्या जाती आहेत, जसे म्हटलं की तीनशेहून जास्त जाती आहेत, त्यांच्या वाटेला फारसं काही येत नाही, कारण त्यांची संख्या कमी असते, राजकीयदृष्ट्या ते संघटित नसतात. आणि तीच गोष्ट दलितांच्या बाबतीतही लागू होते की महाराष्ट्रात महार आणि चर्मकार सोडून इतर दलित समाज किंवा मातंग, महार, चर्मकार सोडून बाकीचे समाज, उत्तर प्रदेशमध्ये जाटव सोडून इतर समाज, असे जे त्याच्यातले त्याच्यातही छोट्या छोट्या जाती आहेत आणि त्यातल्या अनेक जातींना ना आरक्षणाचा फायदा मिळतो. म्हणजे जरी एलिजिबल असले तरी आरक्षण त्यांना प्रत्यक्षात मिळत नाही. दुसऱ्या त्यांच्याच समाजातल्या दुसऱ्या जातीचे लोक सगळा आरक्षणाचा फायदा आहे तो स्वतःकडे करून घेतात आणि त्यामुळे या छोट्या छोट्या जातींची वीण बांधायचं काम नितीश कुमार यांनी केलं आणि त्याच्यात त्यांनी अतिपिछडा, महादलित वगैरे असे वर्ग तयार केले, त्यांना अधिकचं आरक्षण दिलं आणि त्यामुळे नितीश कुमारनी वोट बँक तयार केली. ती आत्तापर्यंत भाजपालाही तोडता आली नाही आहे. म्हणजे भाजपाचा बेस जो बिहारमध्ये आहे तो उच्च जातीय, पूर्वीच्या उच्च जातीय, ब्राह्मण, ठाकूर, कायस्थ वगैरे ह्या सगळा आहे आणि तो भाजपला सातत्याने मतदान करतोय, पण त्या मतांवर भाजप निवडून येत नाही. नितीश कुमारकडे स्वतःचा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे नितीश कुमार यांनी जरी बंड केलं, जरी गद्दारी केली, जरी भाजपाची साथ सोडली तरी नितीश कुमार जोपर्यंत ही मतं आपल्याकडे ठेवू नयेत तोपर्यंत त्यांना भीती वाटायचं कारण नाही. आणि नेमकी तीच गोष्ट महाराष्ट्रात कमी पडते, एकनाथ शिंदेंची किंवा एकूणच शिवसेनेची कमी पडते. महाराष्ट्रात शिवसेनेचा अशा प्रकारे बेस कधीच नव्हता आणि कधीच नाही आहे. मराठी माणसाच्या मुद्द्यावर बोलायचं तर फक्त मुंबई आणि ठाणे, आता मुख्यतः ठाणे, कल्याण वगैरे अशा बाबतीत मराठी माणसाच्या मुद्द्यावर, मराठीच्या मुद्द्यावर लोक त्यांच्या पाठी येऊ शकतात. जातीच्या ह्याच्यामध्ये एकनाथ शिंदेंनी आणि काही सहकाऱ्यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाला प्रसिद्धी देऊन त्यांच्याकडे त्यांना अशा आंदोलन शांत करायला प्रयत्न करून एक प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न केला, पण तो तितकासा यशस्वी झालेला नाही, हे त्यांनाही मान्य आहे, मान्य करावं लागेल. आणि त्यामुळे या गोष्टी जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही बिहारप्रमाणे राजकारण वेठीस धरू शकत नाही. भाजपाला साथ द्यायची, सहकार्य करायचं आणि शांतपणे कालक्रमण करायचं, पण असं न करता कल्पना नाही कोणाच्या सल्ल्यावरून, दिल्लीतल्या भाजपाच्याच काही शीर्षस्थ नेत्यांच्या सूचनेवरून, कारण हे भारतात भाजपातही आहे, म्हणजे पक्षांतर्गत साठमारी आणि आपल्याच कनिष्ठ सहकाऱ्यांचे पत्ते कापण्यासाठी प्रयत्न झाले तर मला आश्चर्य वाटणार नाही. कोण करतंय काय करतंय मी आत्ता त्याच्यात जात नाही, पण झाले तरी मला आश्चर्य वाटणार नाही. आणि अशा वेळेला जर एकनाथ शिंदे यांनी भाजपाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला आपल्याला वापरून, राजकीयदृष्ट्या वापरून घ्यायला परवानगी दिली असेल तर त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात. त्यावेळेला सगळं गोड वाटत असतं, पण जेव्हा आता राज्याची सत्ता स्वतःच्या हातातनं गेले तेव्हा नवीन सत्ताधारी देवेंद्र फडणवीस असतील या सगळ्याचा हिशोब ठेवून काम करतात आणि तिथे तुम्हाला केंद्राची मदत लागते. आणि त्यामुळे साधं सोपं भाषेत जर सांगायचं तर ही गोष्ट आहे, टी व्ही चॅनलवर अशा प्रकारचे नॅरेटिव्ह करून काही होणार नाही. एकनाथ शिंदेंना आणि शिवसेनेला आपला कोर बेस तयार करावा लागेल. एकेकाळी हा कोर बेस ठाणे, कल्याण डोंबिवली, अंबरनाथ, कोकणाचा पट्टा या भागात होता. इथे भाजपची फारशी ताकद नव्हती. जुनी संघाची, जनसंघाची ताकद वगळता भाजपची फारशी ताकद नव्हती, पण या भागात शिवसेनेने स्वतःचा बालेकिल्ला बनवला. आता जर हा बालेकिल्ला टिकवायचा असेल तर त्याची डागडुजी करणं आणि त्याला नवीन स्वरूप देणं आवश्यक आहे. आणि तिथेच मी तो मुद्दा मांडलेला की हिंदुत्वाचा जर विचार सोडला तर मग शिवसेना नेमकं कशाच्या आधारावर आपल्या भूमिकेचं समर्थन करू शकते. आणि म्हणून मला असं वाटतं आत्ता दिल्लीला जाऊन अमित शहांकडे गाऱ्हाणं मांडून कॅबिनेट मिटिंगवर बहिष्कार टाकून फरक काहीही पडणार नाही. फरक तेव्हाच पडेल जेव्हा शिवसेना ज्या कारणासाठी आपली निर्मिती करण्यात आली, ज्या कारणासाठी शिव शिवसैनिकांनी जीवाचं रान केलं आणि अनेक वर्ष संघटनेला दिली, त्या कारणांना आपला राजकीय अजेंडा बनवणं आवश्यक आहे. तसं नाही केलं तर जी अवस्था उबाठाची झाली तीच अवस्था शिवसेनेची होऊ शकते. ही काळ्या दगडावरची पांढरी रेखा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.